रहाटगाव परिसरातील राष्ट्रीय महामार्ग लगतच्या एस ए बार समोर शुक्रवारच्या मध्यरात्री एकाची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली. मृतक ओळखीच्या मित्रांसोबत बारमध्ये यथेच्छ दारू पिले. अशात काही कारणामुळे बाहेर निघताना मोठा वाद निर्माण झाला. बार समोरच एकाच्या मांडीवर चाकूने सपासप वार करून त्याला कायमचे संपविले. ही घटना एस ए बारमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. रामपुरी कॅम्प परिसरात राहणारा चोपन्न वर्षीय राजेश उर्फ हिप्पी टहलराम सुंदरानी असे मृतकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच शुक्रवारच्या मध्यरात्रीच नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे व पथकाने तात्काळ एस ए बार गाठले. घटनेचा पंचनामा सुद्धा करण्यात आला. सोबतच बारमधील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करण्यात आली. या घटनेत नांदगाव पेठ पोलिसांनी बी एन एस कलम एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. शनिवारी सकाळी ए सी पी शिवाजी बचाटे यांनी सुद्धा घटनास्थळी पाहणी केली. फिंगरप्रिंट पथक, फॉरेन्सिक पथक सुद्धा दाखल होऊन घटनेचा तपास करण्यात आला. सोबतच एस ए बारमधील लॉजिंगमध्ये असलेल्या एकशे दोन रूममध्ये तपास करण्यात आला. रूममध्ये फॉरेन्सिक पथकाने पंचनामा केला. बारमधील लॉजिंग एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत अनेक दारूच्या बॉटल आढळून आल्या. याचा सुद्धा फिंगरप्रिंट पथकाने पंचनामा करून नमुने जप्त केले. या घटनेत शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने दोघांना चौकशीकरिता ताब्यात घेतले. नांदगाव पेठ पोलिसांनी शिवा फुलवाणी, बंटी पवार याच्यासह अन्य विरोधात गुन्हे दाखल करून प्रकरण चौकशीला सुरुवात केली आहे. मात्र राजेश सुंदरानी याची हत्या कोणत्या कारणाने केली हे आरोपी पोलिसांच्या हाती आल्यानंतरच संपूर्ण घटनेचा पर्दाफाश होणार आहे.
आज रोजी बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान आम्हाला अशी माहिती नियंत्रण कक्षाद्वारे माहिती मिळाली की hotel Imperial bar S A जो रेस्टॉरंट अँड लॉजिंग या ठिकाणी एक डेड बॉडी पडलेली आहे. त्या माहितीवरून आम्ही सदर घटनास्थळी आम्ही भेट दिली. भेट दिल्यानंतर आम्ही पाहणी केली असता बाजूला रक्त पडलेलं होतं आणि त्या डेड बॉडीची पाहणी केली असता त्याच्या मांडीवर एक स्टॅबिंग आम्हाला वाहून दिसला. मग त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांना माहिती दिली, नियंत्रण कक्षाला माहिती दिली आणि सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवली आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट शॉन या ठिकाणी बोलवले आणि बाजूला असलेल्या सी सी टी व्हीची पाहणी केली असता त्याच्यामध्ये दोन व्यक्ती येतात. त्यापैकी एक व्यक्ती जो आहे तो त्याच्याजवळ जाऊन त्याला चाकूनी स्टॅब करताना त्या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही नांदगाव पेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी बी एन एस कलम एकशे तीन एक आणि तीन पाच याप्रमाणे खुनाचा गुन्हा आम्ही दाखल केला आहे. पुढील तपास यामध्ये सुरू आहे.
मृतकाचं नाव काय?
यामध्ये मृतकाचं नाव राजकुमार टहलराम सुंदरवाणी, वय चोपन्न वर्ष, राहणार रामपुरी कॅम्प अमरावती असं आहे.
येथे गुन्हे दाखल करा आपण.
यामध्ये सध्या दोन आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामध्ये शिवा शिवा फुलवानी आणि बंटी पवार असे दोन आरोपीचे नाव निष्पन्न झाले आहे आणि इतर सुद्धा आरोपी असण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही पुढील तपास करत आहोत आणि शोध घेत आहोत.
हत्येच्या मागे प्राथमिक माहिती काय, घटना काय, म्हणजे काय हत्या कशा, कोणत्या कारणाने घटना?
अद्याप घटनेचं स्पष्ट कारण समोर आलेलं नाही आहे. कोणत्या तरी जुना वाद किंवा कोणतं कारण असू शकतं, परंतु जोपर्यंत आरोपी आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चित कारण सांगता येत नाही. तर त्याबाबत आम्ही आता पुढील तपास आणखी करत आहोत. हो, नक्कीच. त्या जे रूम आहे त्या ठिकाणी ते थांबलेले होते, त्या ठिकाणी हे जेवण करत होते आणि दारू पीत बसलेले होते. त्या ठिकाणी आम्ही जी आमची फॉरेन्सिक टीम आहे ती बोलवली आहे, तिथले काही पुरावे गोळा करणं चालू आहे आणि निश्चितच याच्यामध्ये जे दोषी असेल तर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाप्रमाणे, निर्देशाप्रमाणे आम्ही पुढील त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.